खासदार नवनीत राणांनी प्रचाराला सुरुवात केली असली तरी महायुतीतील घटक पक्षांकडून त्यांना प्रतिसाद मिळण्यात अडचणी निर्माण होत आहेत. महायुतीतील सर्व घटक पक्षातील नेत्यांना नवनीत राणांचा प्रचार करावाच लागेल, त्यांना एका मंचावर यावंच लागेल, असं वक्तव्य आमदार रवी राणांनी केलं होतं.
तिढा काही फारसा राहिला नाही. काही थोडा काही चर्चा राहिली आहे, मॅक्झिमम नव्वद टक्के चर्चा झालेली आहे.
रवी राणांच्या या वक्तव्याचा आमदार बच्चू कडूंनी चांगलाच समाचार घेतलाय.
लवकरच मला वाटते चार पाच दिवसामध्ये एक मोठा निर्णय होईल.
पुन्हा सांगतो, जेवढे विरोधक एनडीए मध्ये राहून एनडीएच्या उमेदवाराचा विरोध करताय, मी तुम्हाला सांगतो, मलाही रवी राणा म्हणतात, त्यांना एका मंचावर बसून नवनीत राणाचा प्रचार करायला लावील, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो.
मग आम्ही सांगितलं, शिंदे साहेब, फडणवीस साहेबापेक्षा आम्ही यांना खूप घबरावतो. खूप भीतीचं वातावरण तयार झालं. त्यांनी सांगितलं का माझ्या गाव राहाच लागल. तर मोठी भीती आहे. कार्यकर्त्याचे फोन आले, म्हणे बच्चू भाऊ काही करून एवढी मोठी हस्ती काही करू शकतो उद्या.